कुठल्याही यूट्यूबरनी त्याची बाईट टाकताना आमच्याशी संपर्क साधावा, कारण त्याच्याकडे जो स्टॅम्प पेपर आहे, ॲग्रीमेंट आहे, ते कॅन्सल झालेलं आहे. आमच्याकडे नवीन स्टॅम्प पेपर आहे. नाहीच झालं तर मी त्याच्या प्रत्येकांवरती स्वतः मी मालक म्हणून कायदेशीर कारवाई करेन. तुम्ही
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपला माळशिरसचा मैदान झाला, तिथं आपला मुंबईचा छोटा वस्ताद म्हणजेच आपला घोटकरांचा छोटा सर्जा, याच्या संदर्भात काही बाईट पडल्या की सर्जा हा नक्की कोणाच्या मालकीचा, त्याचं मालक कोण, तर नक्की हा प्रश्नचिन्ह का उभा राहिला आहे?
नाही हो, नाद गावाकडचा चॅनल आहे, नाद गावाकडचा चॅनल आहे.
तर आपल्याला बोलवलं आहे आपले सर्जा बैलाचे मालक आहेत अरुणदादा असतील, अरुणदादा पाटील, जगदीशदादा कोहली, आपले नानाशेठ प्रधान आणि एकनाथदादा. तर त्यांना काही मुद्दा मांडायचा आहे, तर मी आलेलो आहे त्यांच्या घरी. आणि मित्रांनो, खूप जास्त हा प्रमाण आता वाढत चाललेला आहे, कारण बैल कोणाच्या मालकीचा आणि हक्क कोण दाखवतं, तर याच्या मागं आपला जी संघटना आहे याही नक्की एक विनंती आहे त्यांना की त्याही मध्यस्थी येऊन काहीतरी या गोष्टींवर निर्णय चांगला घ्यावा.
एकच नातू शेठ.
कारण आज मागं पण आपण बघितलं असेल सुंदरचा मॅटर झाला, त्याच्यानंतर अजून भरपूर साऱ्या बैलांचा, तर सर्जा आता अखंड महाराष्ट्र गाजवतोय, तर नक्की हा काय मॅटर आहे? तर दादांनी बोलवलं आहे आपल्याला त्यांच्या घरी. आता मी पोहोचलो आहे, पाठीमागं हा अरुणदादाचं घर आहे, तर त्यांच्याशी बोलूया आपण. चला मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे प्रसिद्ध गाडा मालक म्हणजे आपला घोटचा सर्जा, सर्जाचे गाडा मालक इथं बसल्यात. आपले नाना शेठ प्रधान असतील, अरुण शेठ पाटील, आपले जगदीशदादा कोहली आणि एकनाथ दादा. आणि आज 2-4 दिवसापूर्वी आपण मुलाखती बघितल्या, माळशिरसचा हिंदकेसरी मैदान झाला, तिथं सर्जा हा नक्की कोणाच्या मालकीचा, तर हा प्रश्नचिन्ह का उभा राहिला आहे, तर आपण दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कारण हा मला वाटतं खूप मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. आज अखंड महाराष्ट्रभर चर्चा चालू आहे की नक्की काय झालं आहे.
नाही का नक्की काय झालं म्हणजे असं झालं की माळशिरसच्या मैदानाला आपण गेलो होतो, गट पडला. त्यानंतर जो बैलाचा मालक होता म्हणजे ज्याच्याकडनं आम्ही हा बैल खरेदी केला, म्हणजे त्याचा प्रश्न पडेल की खरेदी केला कारण आमच्या हार बाईटमध्ये होतं की तो सर्जाचा ब्रीड होता, तो खरोखर तो सर्जाचाच होता, पण त्याला त्यांनी घडवला म्हणून आम्ही त्याच्याकडनं खरेदी केला. खरेदी केल्यानंतर त्याचा पूर्णरित्या स्टॅम्प पेपर झाला, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे विलास पेरवण असेल, आप्पा कटकर असेल, यांच्या त्याच्यावर सह्या झाल्या, फोटो झाले, सगळं काय झालं. आता तो बाईटमध्ये बोलतो, ती पण बाईट आम्ही आत्ता बघितली म्हणून आम्ही तुम्हाला बोलवलं की तो बाईटमध्ये सांगतो की हा बैल मी करारावर दिला होता. साहेब, आता मुंबईच्या कराराचे आणि महाराष्ट्राच्या कराराचे नियम तुम्हाला सगळ्यांना आपल्याला माहिती आहेत की त्याच्यात मालकाचं नाव लागतं, यात कुठंही मालकाचं नाव नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, कुठल्याच बॅनरवरती मालकाचं नाव नाही. एक वर्ष बैल हा त्याच्याकडे नाही, तो पण प्रत्येक बाईटमध्ये सांगतो मी घोटवाल्यांना बैल विकलेला आहे, बरोबर आहे. मग त्यासाठी संदर्भामध्ये आम्ही हे केलेलं आहे.
बरोबर आहे. मग आता मी पण बघितलं आहे मुंबईमध्ये गाड्या पळाल्या किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हा सर्जा पळतोय, पण कधी आता माझ्या माहितीने तर आता माझ्या चॅनलवरती 1-1.5 वर्ष झाले बाहेर पडतात, कधीच त्या मालकाचं नाव नाही आलं. मग कायम तुमचंच नाव असायचं, मग आतापर्यंत काय म्हणजे चर्चा चालू होती?
ना आतापर्यंत चर्चा काहीच नव्हती. तो आम्हाला चांगला भेटला, मैदानात भेटायचो आम्ही, चांगले बोलायचो वगैरे सगळं काय व्हायचं. आता अचानकच त्यांनी मध्ये काढलंय की बैल माझा. आता तुम्ही बैल माझा सांगताय तरी आता थोडक्यात मी पहिला इतिहास सांगतो या बैलाचा काय झालाय. याचा पहिला जेव्हा हा आदातमध्ये होता, एकदम खोंड होता, त्या टायमाला तो काय नावारूपाला नव्हता. त्या टायमाला 8 एप्रिलला याचं ॲग्रीमेंट झालं.
तो झाला 4 लाख रुपयामध्ये एकनाथच्या आणि माझ्या नावाचं 4 लाखात ॲग्रीमेंट झालं. आम्ही त्याला 4 लाख रुपये दिले. 4 लाख दिले, मुंबईला बैल पळाला, बैल एकवीरवरनं त्याच्या घरी गेला. त्यानंतर जे रणजित सरांचं प्रकरण झालं, मला त्याचा फोन आला की नाना स्टॅम्प पेपर चुकला. बोललो कसा चुकला? बैल बोलतो माझा भागीदारीमध्ये. तिथून आमचं डिस्कशन चालू झालं. परत कमिटीने त्याच्यामध्ये परत निर्णय घेतला, म्हणजे त्याच्याबरोबर बसली, अरुणला फोन केला की बाबा बैलाचा व्यवहार हा 13 लाख रुपयामध्ये झालेला आहे, तुम्ही उर्वरित पैसे घेऊन या. त्याप्रमाणे आम्ही इथं स्टॅम्प बनवला, पण स्टॅम्प कोरा बनला. आज पण त्या स्टॅम्प स्वतः काटकरवाडीमध्ये आप्पा काटकरांच्या स्वतःच्या रायटिंगने तो स्टॅम्प भरला गेला. 13 लाख रुपये आपण त्यांना 13 लाखामध्ये 4 लाख पहिले दिले होते, 9 लाख रुपये आपण त्यांना परत दिले जुलै महिन्यामध्ये. 9 लाख रुपये दिल्यानंतर त्यांनी एक ना एक नोट मोजून घेतली, आमच्याबरोबर सत्कार करताना फोटो काढले. आज तुम्ही बघू शकता, हे बघा, हा त्याचा फोटो. हा फोटो खोटा आहे का? या फोटोमध्ये स्वतः पैशांचं ताट त्याच्या हातात आहे, त्याचा मुलगा स्टॅम्प पेपर दाखवतोय, विलास पेलवान आहेत, आप्पा आहेत, एकनाथ आहे, मी आहे, सगळी तो लोक आहेत. मग तुम्ही मला सांगा साहेब, हा एखाद्या बैल मालकावरती अन्याय नाही का? आणि आता तो सांगतो की हा बैल माझा करारावर दिला होता, त्याचा मला संघटनेने द्या. जर संघटना त्याचा व्यवहार करते तर आता संघटना नाही कशी देईल?
बरोबर आहे, कारण आता तुम्ही दाखवला कुठेतरी आपले महाराष्ट्र बैलगाडा संघटनेचे सचिव विलास पैलवान सुद्धा त्याच्यामध्ये आहेत, स्वतः फोटोमध्ये दिसतात. आणि आज मला वाटतं हा जो पण काही निर्णय झाला आहे तो मला वाटतं संघटनेच्या माहितीनुसारच झाला आहे. आणि मग आता हा प्रश्नचिन्ह का उभा राहिला आहे, त्यांचं काय मागणी आहे मग?
नाही, त्यांची मागणी एकच आहे की हा बैल माझ्याकडे सांभाळायला आला पाहिजे, वस्तू आमची, आम्ही कोणाकडे सांभाळायला देणार.
बरोबर आहे, विक्री झाल्यानंतर ते मालकाचा अधिकार असतो की तो बैल कोणाकडे द्यायचा.
काय अशा त्याच्यामध्ये कुठल्या अटी नाहीत. तर आता तो जो परत नवीन स्टॅम्प झाला, हा झाला 8 जुलैला. इकडे बघा, याच्यामध्ये पण अरुण आहे, मी आहे, आमचे जे आम्ही मालक आहोत आम्ही स्पष्ट त्याच्यामध्ये आहोत की असं कुठला फसून जर केला असता, हा म्हणतो माझी फसून सही घेतली, हा सरपंच होता, माझ्यापेक्षा त्याची सही स्टँडर्ड आहे, माझी मराठीत तरी आहे. मग तू स्टॅम्प वाचला ना, म्हणूनच तुझ्या मुलाने असा स्टॅम्प दाखवलाय ना.
बरोबर आहे,
काही एखाद्या चांगल्या बैलगाडी मालकाची बदनामी करायची. आणि याच्याने आमचे काय आजचे संबंध नाही आहेत की बाबा आज कोणीतरी आम्हाला व्यवहार करून नेलाय. आज 20-25 वर्षाच्या आमचे संबंध होते आणि तो आज बाईट टाकतोय की माझा बैल करारावर नेला होता, हे सिद्ध होऊ शकतं का सांगा मला साहेब तुम्ही?
बरोबर आहे. बाईट टाकल्यानंतर काही तुम्ही आपले जे मुंबईची संघटना आहे किंवा महाराष्ट्राची संघटना आहे यांच्याशी बोलणं झालं का तुमचं?
हो, मी स्वतः आप्पांशी बोललो. आपण कारण आप्पा या व्यवहाराच्या मध्यस्थी होते, मी स्वतः आप्पांशी बोललो तर आप्पांनी सांगितलं की नाही चुकीचं. इकडे बघा, आता ही पावती बघा, या पावतीवरती पदाधिकाऱ्यांच्या क्लिअर कट्स आहेत. हे बघा, जर कुठला त्याच्याशी तो सांगतो की बैल माझा करारावर दिला, पहिले 4 दिले नंतर 9 दिले, त्या टायमाला तुला 4 दिले 9 दिले तर करार होता तर कराराचा उल्लेख पाहिजे ना.
बरोबर आहे.
हा क्लिअर कट खरेदीचा साहेब बैल आहे आमचा. या बैलामध्ये कोणाचाही अधिकार नाही आहे. आम्ही इतर मालक सोडले तर आम्ही आमचा बैल कोणाकडेही सांभाळायला देऊ. आता तो नाक बाईट टाकतोय काय टाकतोय, पण जर या पेपरची शहानिशा न करता कुठल्याही युट्यूबरनी कुठल्याही न्यूज चॅनलने जर बाईट टाकली आमच्याशी कॉन्टॅक्ट न करता, पहिला स्टॅम्प पेपर आहे हा 4 एप्रिलचा आहे, हा 4 लाखाचा होता 2023चा, 2024चा, 2024चा. तेव्हा त्यांनी जगदीशवरती ब्लेम केला की जगदीशनी सांगितलं असं तसं पार्टनरशिप एन टीम. आम्हाला त्या बैलांच्या बाबत किचकिच नको होती आणि आम्ही स्वच्छ खेळ खेळणारी माणसं आहोत. त्याच्यामुळं आम्ही याच्याशी परत कमिटीशी संपर्क केला, संदीप बाईंकडे गेलो, अविनाश दादांकडे गेलो, काही पेलवानाशी कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचा व्यवहार 1, 2, 3 दिवसामध्ये आमचा क्लिअर झाला. क्लिअर झाल्यानंतर परत आम्ही नव्याने हा स्टॅम्प कॅन्सल केला, कधीचा, 4 एप्रिलचा. त्यानंतर आपण परत साहेब नव्याने स्टॅम्प केला तो 8 जुलैचा 2024चा, तो केला आपण 13 लाखाचा. आता 13 लाखाचा स्टॅम्प करताना तो अनपढ नाही आहे, अनाडी नाही आहे. आज त्याची जर तुम्ही सही बघाल, या पावतीवर बघा, कशावरही बघा, ही बघा, आज तशी एखादा आमदार पण सही नाही करत.
बरोबर आहे.
आहे ना, म्हणजे तू शिकलेला आहे, तुझा मुलगा स्वतः स्टॅम्प दाखवतोय पैशांच्या बाजूला, म्हणजे काहीतरी आहे ना त्याच्यामध्ये. तू वर्षभर गप्प बसतोय आणि आज बैल तुला सांभाळायला मिळत नाही म्हणून तू आमच्यावर क्लेम करतोय. पण मी परत एकदा तुम्हाला या माझ्या माध्यमातून सांगतोय की कुठल्याही युट्यूबरनी त्याची बाईट टाकताना आमच्याशी संपर्क साधावा, कारण त्याच्याकडे जो स्टॅम्प पेपर आहे, ॲग्रीमेंट आहे, ते कॅन्सल झालेलं आहे. आमच्याकडे नवीन स्टॅम्प पेपर आहे. नाहीच झालं तर मी त्याच्या प्रत्येकांवरती स्वतः मी मालक म्हणून कायदेशीर कारवाई करेन, कारण आमची बदनामी होते याच्यामध्ये, म्हणून मी प्रत्येकावर कायदेशीर कारवाई करेन.
बरोबर आहे. बरोबर आहे. कारण
म्हणून याचा शहानिशा करूनच प्रत्येकाने बाईट टाकावी.
बरोबर आहे. कारण कुठेतरी आज अखंड महाराष्ट्र गाजवतोय, तर नक्की त्यांच्या मनामध्ये काहीतरी मला वाटतं एक चुकीची भावना आली की सर्जा हा माझ्या दावणीला आला पाहिजे, त्याच्यामुळे कुठेतरी ही बाईट पडली त्यांची. पण माझा पण सल्ला असेल, जे पण कोणी न्यूजवाले असतील काही असतील त्यांनी पूर्ण शहानिशा करा, त्याच्यानंतर दादांचा सल्ला घ्या आणि मग बाईट टाका, कारण दादांकडे एकदम पुरावे, खरं खरं पुरावे आहेत. आणि अजून काय सांगाल तुम्ही, आता संघटनेशी काय बोलणं झालं तुमचं?
नाही, संघटनेशी जगदीशशी काय बोलणी झाली, मी तर नव्हतं, माझं फक्त आप्पांशी झालं. तर आप्पांनी सांगितलं ठीक आहे, जे काय असेल जिथं जिथं आम्हाला बोलवलं जाईल तिथं तिथं जो झालेला व्यवहार आहे तोच आम्ही खरा सांगणार. कारण स्वतः आप्पांच्या घरामध्ये व्यवहार झालेला आहे, कोणा दुसरीकडे झाला नाही, ऑफिसला नाही झाला, कोणा शेतावर नाही झाला, हा आप्पांच्या घरामध्ये बसून व्यवहार झाला आहे, फार सत्कार समारंभ करून व्यवहार झालेला आहे,
आणि त्याचे सर्व पुरावे पण आहेत तुमच्याजवळ.
पुरावे आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आज आमचा मोठा सर्जा ज्या टायमाला व्यवहार झाला त्या टायमाला आप्पांनी त्याला विचारलं की बाबा हे मोठ्या सर्जाचे 5 लाख रुपये, तर ते म्हटले नाही एवढी कुठं बैल पळतो का तो आता, म्हणजे आप्पा एक त्याला मस्करीत बोलले. त्यांनी असे त्याच पिशवीला हात लावला, म्हणजे मी 50 देतो. मी सांगितलं आप्पा थांबा, मी नातू एकनाथशी बोललो, अरुणशी बोललो, जगदीशशी बोललो, बोललो आमचा सर्जा आम्हाला विकायचा नाही, तो मरज जगस तोपर्यंत तुझ्या दावणीला राहील, पण जसा आहे तसाच आम्ही जेव्हा जेव्हा आमच्या घरी कार्य असतील किंवा दिवाळी असेल त्या त्या टायमाला आम्ही सर्जा आमचा घेऊन जाऊ. मग तुम्ही मला सांगा, जर आमची नाही याचं जर काय असतं तर आम्ही आमचा सर्जा ठेवला असता का?
नसता ठेवला.
आता दिवाळीलाही सर्जा येऊन गेला, परत आम्ही परत पाठवून दिला बळीराजाला.
बरोबर आहे बरोबर आहे. आणि आपल्या चॅनलवर बाईट सुद्धा पडली ती सर्जा आला होता तेव्हा.
हा मग आणि म्हणजे नाहक आज आमची बदनामी झाली ना, कारण का तर आज आमचा सर्जा महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय.
बरोबर आहे.
आमच्या पहिल्या बाईट पडल्या त्यात पण आम्ही सांगितलेलं आहे की बाबा याला घडवला कोणी, तर विजू डायरो दर्जाईनी घडवला, त्याचा तुला आम्ही पुरेपूर मोबदला दिला. मग आता याच्यात विषय राहिला कुठं? प्रत्येक मैदानाला यायचं, बैल माझा किचकिच लावायची, हे चुकीचं आहे ना.
बरोबर. कुठेतरी बैल पण त्याच्यामुळं मैदानामध्ये गुलाल घेण्यासाठी अपयश येते मग तो.
आज आम्ही पण मुंबईवरनं 400-400 500-500 किलोमीटर रात्रीचे डोळे फोडून जातो. हे बिचारे लहान लहान पोरं सोडून 2-2 दिवस अगोदर जातात, ते उगाच जातात का? माझा तर म्हणजे प्रत्येक संघटनेला माझी स्वतःची कळकळीची विनंती आहे की याच्यावरती हा व्यवहार करताना आम्ही वैयक्तिक केलेला नाही आहे, हा संघटनेच्या मार्फत व्यवहार झालेला आहे, पदाधिकाऱ्यांच्या मार्फत, तर याचा काय असेल तर योग्य तो निर्णय घ्यावा.
बरोबर. म्हणजे कुठेतरी महाराष्ट्र राज्य संघटना आणि मुंबई संघटना.
हा मुंबई संघटना एकत्र बसून याचा निर्णय घ्यावा, कारण तो संघटनेला आव्हान करतोय उलटा की माझा बैल मला आणून द्या. आता मी पण असे 4-5 बैल विकल्यात, मग मी पण उद्या तेच सांगन की तो बैल मला आणून द्या, असं नसतं ना साहेब. कुठं तरी जो व्यवहार खरा झाला तर त्यांनी खरं बोलावं आणि त्याच्या मनात जी काय भावना आहे ना ती त्यांनी बोलून दाखवायला पाहिजे.
बरोबर आहे.
जशी त्यांनी आज बाईट टाकताना दिली ना, ती खोटी बाईट नाही टाकायची, खरं टाकायचं की 13 लाख रुपये मला बैलाचे दिले, पण माझ्या मनात भावना आहे की मला बैल पाहिजे होता किंवा बैल अमुक ठिकाणी सांभाळायला आहे म्हणून माझं मन दुखतंय.
म्हणजे त्यावेळी कुठेतरी तुम्हाला सांगून करायला पाहिजे होता की माझ्या मनामध्ये अशी अशी भावना आलेली आहे, मग तुमचं काय मत आहे, त्यांनी बाईट टाकायच्या आधी असं बोलायला पाहिजे होता.
हा मग आता तो माळशिरसच्या मैदानात पण 200-300 लोकांचे गोंगाट भरतो. आज आपला नावाजलेला बैल आहे, आम्हालाही सगळ्यांना महाराष्ट्र ओळखतोय, चुकीचं आहे नाही.
चुकीचं आहे.
म्हणजे हा निव्वळ असं झालेलं आहे की आता विश्वास कोणावर ठेवायचा? जर स्टॅम्प पेपर कायदेशीररित्या फोटो असून जर खोटं बोलतायत तर मग आता विश्वास कोणावर ठेवायचा?
बरोबर आहे. आणि कुठेतरी मला वाटतं तुमचे जे पुरावे आहेत नक्की ते तुमच्यासाठी पुरेपूर आहेत, कारण आज सर्जा जो पलतोय आज महाराष्ट्रभर तो आता तुम्ही मगाशी सांगितलं धुमाकूळ घालतोय, आज घोटकरांचं नाव मुंबईकरांचं नाव अखंड महाराष्ट्रभर करतोय, तर नक्कीच मला वाटतं तुम्हाला 100% मुंबईची संघटना असेल किंवा महाराष्ट्र संघटना असेल यांच्याकडून न्याय नक्कीच मिळेल.
नाही, न्याय मिळावा. कारण का मिळावा तर स्वतः आम्ही वैयक्तिक हा व्यवहार केलेला नाही आहे. याच्यामध्ये आज पेलवानसारखी माणसं म्हणजे विलासदादा पेलवानसारखी माणसं, आप्पांसारखी माणसं, म्हणजे ज्येष्ठ माणसं असताना हा व्यवहार पूर्ण झालेला आहे.
की आम्ही एकट्याने नाही केला. जर असं असून पण जर तो कुठं बोलत असेल त्यांनी खरं बोलावं आणि मग सांगावं. आमचा त्याच्या बाईटशी कुठलाही संबंध नाही. तो आमच्यावर काही केलं तरी चालेल, आमच्याकडे कायदेशीररित्या पेपर आहेत, कायदेशीररित्या याचे फोटो आहेत आणि आम्ही रोख पैसे दिलेले आहेत.
बरोबर आहे. म्हणजे मला वाटतं ही आत्ता जी तुमची बाईट आहे ही फक्त अशासाठी आहे ही अजून चुकीच्या अफवा पसरवू नाही म्हणून.
पसरवू नये म्हणून. आज काय झालंय, एक त्याची त्यांनी व्हिडिओवर केलेली बाईट पडले, पण आता महाराष्ट्र फोन करतोय ना.
बरोबर आहे.
आज आमच्या घरातले जे लेडीज वर्ग आहेत त्यांना पण जेवण गोड लागत नाही. आता ही एवढी पोरं इथं बसलेली आहेत, कारण सर्जावरती प्रेम करणारे सगळेच आहेत ना.
बरोबर आहे.
आणि आमच्या नावाची नाक बदनामी झाली ना त्याच्यामध्ये. जर ही बदनामी माझ्यावर नाही थांबली तर मी आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार, कारण याच्यामध्ये अरुणचं नाव खराब होतंय, जगदीशचं नाव खराब होतंय, एकनाथचं नाव खराब होतंय. तो डायरेक्ट नाव घेऊन बोलतोय. जर बघा माझ्याकडे सगळा कायदेशीर आहे, मी त्याला कुठल्याही प्रकारचा फसवलेला नाही आहे, नाही मी फसवला, नाही अरुणनी फसवला, नाही एकनाथनी फसवलं. क्लिअर कट आमच्या दोन्ही मालकांच्या नावाचे स्टॅम्प आहे, खरेदी पावती आहे. तर माझं मत असं आहे की त्यांनी हे प्रकरण इथंच थांबवावं. म्हणजे उगाच खोट्याचा आधार घेऊन जाण्यात, सुतावरनं स्वर्ग गाठण्यात काय अर्थ नाही, सूत कुठेतरी तुटतं,
बरोबर आहे.
सुतावर स्वर्ग गाठण्यात काय अर्थ नाही. तर त्यांनी हे प्रकरण थांबवावं अशीच माझी आहे आणि कमिटीने याचा काय असेल तो निर्णय द्यावा.
बरोबर.